रामाभाऊ, मग काय सध्या कांदा ना काय ॲव्हरेज बिवरेज काय? सध्या कांदा संदर असा अवघडच काम शे रे भो. काय चांगले ॲव्हरेज देल नाही शे. आता दहा एक दिवस देत नाही का, पाणी बिणी जरासा पडणार, फटका बशीच घ्या त्याले. हा, मग आता काय सर इकडे सारखं शे रे भो. हा, मग काय करताय आता सुन्या? मग काय सहज म्हणता का काही काम निमित्त? नाही रे भो, काम निमित्त तू आपला तुळशीराम माहित छे ना, तिकडला बरडाकडला. हा, तो म्हणे म्हणे आपले जाण्याशी म्हणे रामाभाऊकडे म्हणे अर्जंट काम शे म्हणे. म्हणतं मग मी जवळ रास, मग मी लागू त्यांना अजून तपास नाही. हा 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 ई लागात पा. राम राम तुळशीराम.
राम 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 सोयरा, राम राम.
या बसा, काय काम काढ होतं?
काय नाही हो रामाभाऊ, म्हणतं काय काही नाही, आपली भेट नाही काय नाही हो. युथ म्हणतं सध्या युथ फिरी बुवा असे, त्यामुळे याले सुने आले बी फोन लाय. मी म्हणतो भाऊ तू पटकन लाग.
असे.
रामाभाऊ, मी काय म्हणस, यंदा पूर्ण लग्न करणार का मग?
हा भो, यंदा करीस टाकणार शे. पाय एखादा पोऱ्या वैत जरासा शिकेल सवरेल हो.
मग पूर्ण कितला शिक्षण भिक्षण होईल शे?
पूर्ण ग्रॅज्युएशन व्हायचं ना, आता एम बी ए कराय नाही भो.
हा हा, बरंच मोठं शिक्षण कराय नाही रे मग.
मग.
अरे म्हणतं आपला कसमा ते माई एक पोऱ्याशी, पोऱ्या काय नाही, मस्त सुशिक्षित शे, त्याले व्यसन नाही काय नाही हो. तीन एकर जमीन शे, मस्त स्वतः दुकान शे हो. अजून उसनी रस ना आता त्यानं उन्हाळा मा टाकेल शे. चांगला पोऱ्या, पैसा बिसा चांगला कमाडस. पत मग तुले तेवढा करता विचारायला म्हणू भाऊ, म्हणतं काय शे काय नाही तुन हो, एवढा लांबून म्हणू मी.
हा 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 काय पुऱ्या बिऱ्यानं शिक्षण काय होईल?
तो काय नाही हो, तो बारावी पास शे फक्त.
का हो, बारावीच होईल शे हो. आपलं एम बी ए कुठे, बारावी कुठे, ते जोडा मॅच होई का तू?
अहो शिक्षण सोड जोडा ठरेल राहतस का? जरासं समक्ष मोक्ष पाही घ्या कशाशी कायशी हो. असे शिक्षणवर चालणं तर कसे होणार नाही हो. आत्ताना काळात पोरी जास्त शिकी राहणार, पोऱ्या कमी शिकी राहणार हो. मग तुम्ही म्हणतात आता देवांनी भाऊ कमी पोऱ्या शिकेले बुवा अशी. अहो तसे नाही चालत त्यांना. आता त्या पोऱ्यांना व्यवसाय पहा तुम्ही, व्यवसाय करस तो पोऱ्या हो. तीन एकर शेती जमीन अजून त्याकडे, व्यवसायच वेगळा येस त्यांना. आता त्यानं उसनं रसवंतीनं काय टाकलं होतं, त्यांना पैसा वेगळा येस हो. काय करतोस तुम्हाला एम बी ए? किती पगार होईल एम बी ए केल्यानंतर? वीस पंचवीस हजार रुपये पेमेंट. अहो इथे वीस पंचवीस हजार दररोज ना गल्ला असे ना हो. विचार करतास का तुम्ही?
नाही रे, तुला म्हणणं ठीक शे, पण मग आता कमीत कमी शिक्षण तरी थोडंफार झालं पाहिजे ना रे भाऊ.
आता तशी तू म्हणी राह ना रामभाऊ, तसे नाही राहत. आता पाची बोट काय सारखाच राहतस का? नाही ना. मग तसे तर शक्य नाही शिपू. अरे आपले आपलं मनपसंत सारखं नाही होणार ना ते, बरोबर शे का नाही? एक कुठे ना कुठे खोड रास म्हणजे रास असे शे बुवा आजकालला जमानामा. अशी पाची पाची गोष्ट तुला सारख्या भेटतीन का? कसं काय भेटतीन बरं? एक तर शिक्षण कमी राही, एक तर जमीन कमी राही, एक तर बोलता शिकेल होय पोऱ्या, चांगला आयुष पायुष शिकेल होई हो, आणि त्यांनाकडे जमीन जुमला काहीच नशी, मग काय उपयोग त्या शिक्षणा बुवा? अशी अशी बी काही गोष्टी राहतीस ना.
नाही तुळशीराम भाऊ, तुला म्हणणं बरोबर शे बरं काही. आई खरंच आत्ता ना काळात ना लोक फक्त शिक्षण पाहिरानात, तुम्ही त्यांना मागे काय शे ते नाही पाहिरानात. अहो शिक्षण काय शे, हो शिक्षणात आपलं सर्व ठराव असे काही नाही ना. हो आता मनाकडे तर दहा एकर जमीन शे, जमीन शिकेल नसनो नाही ठीक शे, शिकेल नाही म्हणजे डायरेक्ट आडाणी बा असे नाही म्हणा ना आपले. हो जास्तीत जास्त त्याला वाचता लिहिता यायला पाहिजे, एवढं काय ना एवढं तरी शिक्षण होईल शे ना. हो ते मुद्दा नशी. आता दहा एकर जमिनाकडे जमीन शे, हो आणि अहो मोठा मोठी येणार पण डिग्री वे समोर लाप, हो बरोबर शे का नाही. अहो मग त्यांना कंपॅरिझन शे आपली जमीन कंपॅरिझन होऊ शकत का? आता तो ठीक शे जाऊ द्या, लाख रुपया महिना तरी घ्या त्याला, लाख रुपया महिना. हो आपला शेतकरी ना दहा एकर जमीन शे, दहा एकर जमीन मा चार महिन्यात किती ट्रॅक्टर निघतं? चाळीस पंचेचाळीस जास्तीत जास्त पन्नास टारल्या निघतील कांदा, बरोबर शे का नाही? माझी हिशोब करायला गे तर कुठे जात हो पैसा, बरोबर शे का नाही? अहो म्हणजे चार महिन्यात एखादा कोटीना आसपास निघतास माणूस. हो हा लाख रुपया काय करणार शेतस? अहो चार महिना काम करे लाख रुपया कमाडे आपला, चार पाच लाख रुपया कमाडे, पण इथे चार महिन्यात पार कोटी मा निघतास, या विचार करतस का? अहो अशा विचार करणार पडस पहिले, सर्व गोष्टी शिक्षणावर अवलंबून नाही शेतस. आता लाख समोर आपण डिग्री आणि डुगरी असे त्याचा काय उपयोग शे त्या नावाला, बरोबर शे का नाही? त्याकडे घर नसे राहावाले, खावाले नसे त्याले, त्या डिग्र्या काय करणार शेत आपली? काय वाटत रामभाऊ तुला? नाही तशा विषय नाही म्हणणार मला काही. आता काय शे, आता कॉम्पिटिशन जोडावे जायला शेतस ना हो. आता पोऱ्या असा डोका चालतं नाही की नेमकी करा ना काय. हो आता पोऱ्या पोलीस भरती आर्मी भरती मारतस, त्यांना मग कॉम्पिटिशन कितीशी. हो आता तिथे दहा हजारचा जागा निघेल शे ती दहा हजार जागा, पाच आणि सात लाख पोऱ्या नुसता फॉर्म भरतस, म्हणजे किती बेकार काम शे ना हो आई. अहो आता तसे काहीच राहील नाही शे, पूर्वी जसे होतं ना आता तसे काहीच राहील नाही शे. आता वैशिला बाजी या गोष्टी आता सोडी द्यावा ना. आता ज्याकडे ओरिजिनल जे स्किल होय ना तोच पुढे जाऊ शकत. या बाकीना किती उड्या मारू द्या, या मांगा माग्यात फेकाय जातील. तुळशीराम भाऊ मग कुठे राहतच बितस त्या?
आपला कसमा दे माने का कळवण तडे राहतस काय नाही आपलं जरासा पुढे गया ना हायवेवर रस त्याशी जमीन, हायवेवर जमीनशी मस्त. आणि तोंडाला अजून पुढे गया ना रसवंती टाकीलची त्यानं पोऱ्यानं, तो बी चालत दनान रसवंती बी दनान चालस. काय सांगा तुमले आता पैसा महामूर्षे ना हो, व्यवसाय म्हणजे पैसाच म्हणा ना, मुद्दा ना म्हणजे शेतीशी ते महत्व नशी भाऊ, बाकी नाही राहणं तरी चालेल पण शेतीशी खावाले शे ना तेवढा विचार करा ना फक्त आपण.
बर चालेल मग बायोडाटा पाठवू द्या मन नंबर, मग पाच मग बामन मनकडे तपास पास करी पाना पडी.
नाही, ठीक शे ना, मी तुमले आता शे ना व्हॉट्सअपला पाठवू देस बायोडाटा, कस काय काय सांगा माले. हो, देस मग आमंत्रण दी देस त्यासले, नाही तर मग आपलं आमंत्रण देते त्याच जाई मग खूप उभी.
बर बर, चालेल मग. तुळशीराम भाऊ, मग काही चहा पाणी?
नाही रे भाऊ, आता जे बाय आता नाश्ता होय ना, आवडा तावडा उंता नका चहा पाणी ठेवस. जाऊ दे, आता आवडात नाश्ता करी म्हणून तुनाकडे काम होतं म्हणतं, चला आपलं रामभाऊले येऊत म्हणतं सांगी बा असे तेवढा करताच म्हणतं याले बी सुन आले चाल भाऊ म्हणतं, तेवढा करता तो बी होना. बरं येस मग रामभाऊ, बरं का.
बर बर, चालेल. नमस्कार मंडळी, जय खानदेश. कसं काय वाटणार तुम्ही आपला व्हिडिओ? एकदम भारी वाटणार मामले माहीत छे. मंडळी हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल आहे आता ना आता सबस्क्राईब करी घ्या. हो, आपला पाच दिवसपासून काही कारणास्तव आपला मोबाईलला माईक बिघडी झालं होतं, त्यामुळे काही व्हिडिओ बनवणार नाही आपण. तर आता इथून पुढे कंटिन्यू आपला व्हिडिओ येत जातील. डेली सात वाजता सायंकाळी आपला व्हिडिओ अपलोड होई जाईल, तो पाहायला विसरू नका. मंडळी, भेटू अशाच एक पुढला व्हिडिओ मग. तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका. tufan ahirani ना अशाच कॉमेडी व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश. आणि मंडळी हो, अशाच मनोरंजन व्हिडिओ आपला व्हॉट्सअपवर मित्र असले, आपला फॅमिलीमा सर्व असले शेअर कर द्या, जेणेकरून त्यासले बी आपला हा व्हिडिओ आवडेल. आणि आपलं फक्त आणि फक्त एवढंच म्हणणं की जेवढा बी खानदेशना लोक आहेत आपला, तेवढाच आपल्या चॅनलवर व्हिजिट करावा आणि चांगल्या प्रकारे आपण आजपर्यंत तीनशे ना आसपास व्हिडिओ टाकी दिले भाऊसवन. तुम्हाला जो व्हिडिओ आवडेल तो व्हिडिओ पाहू शकतोस. भेटू अशाच एक पुढला नवीन व्हिडिओ मा.